म्हणजे आदिम आम्ही आदिवासी आम्ही सिद्ध करायची गरजच नाहीये. त्याच्यामुळे आम्ही तिथं जाणार, त्यांच्याशी भांडून जायचं नाही. राहू द्या, त्याचं वेगळं आपल्याला वेगळं, सरकारला ऑप्शन दिलं काय फरक पडला, देऊ द्या ना. तर माझी विनंती आहे की आता तुम्ही विश्वास ठेवला असता भाव, इथून पुढे विश्वास ठेवा. सगळ्यात महत्वाची एक विनंती करतो, तरुण सोशल मीडिया महत्वाची आहे, नाही म्हणता येत नाही. आजच्या काळामध्ये मीडियावाले आता इथे भाऊ आलेले आहेत, हे बिचारे दाखवतात थोडंफार, पण त्याच्या काही अडचणी असतील, वर्षाच्या काही अडचणी असतील, ते सगळं दाखवत नाही. तुमच्या हातात मोबाईल आहे, मी आता कधीतरी मोबाईल मला पाहायला मिळतो, मी जास्त वेळ पाहिला नाही, पण वाढदिवसाच्या शुभेच्छा, गुड मॉर्निंग, गुड नाईट, इकडचं तिकडचं नका करू 2-4 दिवस, महिनाभर, 2 महिने, 4 महिने, काय फरक पडणार आहे? काही फरक पडणार आहे का आपल्याला? त्याच्यामुळे सोशल मीडियाचा वापर तुम्हाला जर पटत असेल की दीपक बोऱ्हाडे चांगल्या पद्धतीने लढतो, हा आमचा शेवटचा लढा झाला पाहिजे, या दृष्टीनं आपण बोललं पाहिजे. या ठिकाणी आमचे जे तरुण बांधव आत्महत्या करतात त्यांना, तरुणांना सगळ्यात विनंती आहे, रडून आणि मरून लढाया जिंकता येत नाही, लढून लढाया आपल्याला जिंकता येतात, म्हणून लढून आपण जाणं गरजेचं आहे. बऱ्याच बांधवांचा विषय की मुंबईत चला, 100% जाऊ, मुंबईला जाऊ, पण कधी ह्या सगळ्यांना जे सांगितलं ना, तयारीनिशी, नुसतं युद्धात जायचं चालले, पण तलवारी कुठे आहेत, काही तलवारी धारी लावेल नाहीत, काही तलवारी कुठे ठेवल्या कोणालाच माहित नाही, त्यांना युद्ध जिंकता येत नाही. तयारी करू, प्लॅनिंग करू, मुंबईला जाऊ. मग आता पुढे म्हणले काही मुंबईच्या पुढं मला अपेक्षा आहे, आता फडणवीसनं शब्द दिलेला पाळल कधी, आम्ही धाक निर्माण केला तर आम्ही तितका धाक निर्माण करू. मी सगळ्याच्या सूचनेचं पालन करतो. तुम्ही जे म्हणले की खरं आहे, कामाधंद्याचे दिवस आहे, शेतकरी अगोदरच परेशान आहे, अतिवृष्टीनं हाल झालेले आहेत, आणि आपण 2-4 दिवस थांबू, ते माझ्याही फायद्याचं आहे, कारण माझा आराम होईल, तब्येत व्यवस्थित होईल. दिवाळीपर्यंत थांबू. दरम्यानच्या काळात सरकारसोबत आपण चर्चेचा दरवाजा उघडा ठेवलेला आहे सर, आपण सरकारसोबत डायलॉग पण करू. आणखी जे काय नियोजन सगळ्यात महत्वाचं आहे. आता या तुमच्या सगळ्यांच्या सूचना कागदावर घेऊन फोनवर सगळ्यांची परत काही जे इथं आले नाही दादा, आमच्या डोक्यात मी प्रामाणिकपणे नम्रपणे सांगतो, मी 350 जातींच्या ओबीसीसाठी काम करणारा कार्यकर्ता आहे. मी हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख या गोष्टी न मानणारा कार्यकर्ता आहे, माणूस मानणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे आम्ही पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ हा भेद करत नाही. सगळ्या महाराष्ट्रातला धनगर एक आहे, त्याच्यामुळे मी नारा देतो. आमचा प्रश्न सुटला तरी आणि नाही सुटला तरी आम्ही दिल्लीत जाणार आहे. त्या देशातल्या धनगराचा हाच प्रश्न आहे. आम्ही सगळ्या महाराष्ट्रात जे नेते आलेले नाही त्याच्याशी चर्चा करू. आम्ही सगळ्याला एकत्र आल्याशिवाय होणार नाहीये, सगळे एकत्र येऊ. आणि एक सरांनी जो मुद्दा सांगला, मला प्रचंड खेद आहे या गोष्टीचा.
पहिल्या दिवशी उपोषण सुरू करायच्या अगोदर माझ्या पुढे प्रश्न आला होता, म्हणजे आम्ही 350 जातीसाठी ओबीसी म्हणून भांडतो आणि स्वतःमध्ये 17 जाती तयार करू राहिलो. हे अत्यंत घाणेरडं कृत्य आहे आणि समाजाचं वाटोळं करणारं कृत्य आहे. त्याच्यामुळे ज्याच्या कोणाच्या तोंडातून तुम्ही कधी ऐकलं, मला कोणी विचारलं तुम्ही हे का ते, तर मला असं वाटलं थिएटर काढून मारा. मी खाकीवरती होती माझ्या अंगावर पोलीसचा ड्रेस आणि मी जय मल्हार म्हणत होतो. याच्यात मला सांगा बरं तुम्ही, मल्हारराव होळकर कोणत्या शाखेचे आहेत, अहिल्याबाई होळकर कोणत्या शाखेचे आहेत, यशवंतराव होळकर कोणत्या शाखेचे आहेत? बरं तुमच्यापैकी बसलेला कोण यायला मानत नाही? हा, तर हे विषय थोडेसे आपण, मला वाटतं एखादा आहे त्याला शांत, त्याला हात जोडून पाया पडून समजून सांगा की बाबा रे हे लोक दुनियेकडे इकडे चालले, दुनिया एक व्हायला तू कुठं वेगळे करू राहिला. त्याच्यामुळे हे आपण टाळलं पाहिजे. आपण दिवाळीच्या या 8, 10, 15 दिवसाच्या याच्यामध्ये प्लॅनिंग करू, राज्यभर दौरे करू. हे करत असताना प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण एक सेपरेट म्हणजे संपर्क करून कमिटी तयार करू, तालुक्याच्या कमिटी तयार करून त्या जिल्ह्यातले लोक ज्या पद्धतीने म्हणतील, म्हणजे मी फिरतो म्हणून मला अपेक्षा असं नाही, समजा नांदेडला जायचं तर यशपाल भिंगे सर इथं आले म्हणून हे नाही, जे लोक इथं आले नाही त्यांनाही विश्वासात विचारात घेऊ. हे सगळे मिळून जे ठरवतील. आता बीडचे समजा हे दादा आहे, आबूज साहेब आहे, हे 4-5 लोक आले म्हणून नाही, आपण सगळ्यांची चर्चा करू. हे सगळे जे ठरवतील त्या पद्धतीने तिथं फिरू, आपण राज्यभर फिरू. प्रत्येक बांधवाचे आभार मानत, त्यांना जागृती तयार करत, त्यांच्यामध्ये एक ऊर्जा तयार करत लढाईची दिशा आपण ठरवू. हे सगळं करत असताना परत एक विनंती करतो, आक्रमकता आपल्यामध्ये प्रचंड आहे, पण आपल्याला आक्रमकतेनं जायचं नाही. रस्त्यावर मी 2 ऑक्टोबरला आपण उपोषणाची सांगता केली, मी म्हणलं की हा लढा आजपासून सुरू होतो गांधीजीच्या मार्गाने. त्याच्यामुळं ज्या दिवशी मी पोलीस खात्यात काम केलेलं आहे, तुम्ही एक वर्षभर आंदोलन करू शकता, देणार नाही आमच्यामध्ये. शांततेच्याच मार्गाने जाऊ. शांतीची क्रांती होती ती दुसरीकडे होत नाही, म्हणून आपण शांततेनं या ठिकाणी जाऊ. या ठिकाणी फडणवीस साहेबांसोबत एक चर्चा ज्यावेळेस झाली होती, सूचना आलेली आहे, आम्ही त्याच्यावरच काम करतो. फडणवीस साहेबांपुढे आम्ही जाणार आहे, कोण जाईल अजून माहित नाही, ठरवू. माझं वाक्य क्लिअर आहे, माझा कुणालाही विरोध नाही, माझं कुणाविषयी निगेटिव्ह मत नाही, पण मी वैयक्तिक कुठल्याही कमिटीच्या विरोधात आहे, मी वैयक्तिक कुठल्याही आयोगाच्या विरोधात आहे, मी वैयक्तिक कोर्टाच्या विरोधात आहे. आमचा हा प्रश्न नाहीये, कोर्टात जायचा आयोगात जायचा आमचा प्रश्न नाही, आमचा प्रश्न लय साधा सोपा आहे. पण या सरकारने हरामखोरी केली आतापर्यंत, म्हणून नाईलाजानं आम्हाला कोर्टात जावं लागलं. आता नाईलाजानं आम्ही कोर्टात गेलो म्हणून कोर्टाचा लढा लढला जाईल, ती टीम लढू राहिली, त्याला आमच्या शुभेच्छा, आम्ही सोबत आहे, त्याच्या काही अडचण नाही. जो ज्या पद्धतीनं समाजाची लढाई लढेल त्याच्यासोबत आम्ही आहोत. पण माझा नारा स्पष्ट आहे, 36 नंबरला आम्ही आहे. देवेंद्र फडणवीस, तुम्ही सांगितलं, तुमच्या अगोदर 56 इंच वाल्यानं सांगितलं ढोल वाजवून, त्याच्या अगोदर अटल बिहारी वाजपेयी सांगितलं. तुम्ही सगळ्यांनी दिलेले शब्द पाळा, संपला विषय. आयोग आम्हाला माहित नाही, कोर्ट आम्हाला माहित नाही, कायदा बी आता आम्हाला माहित नाही. आम्हाला एक दिसते की 36 नंबरला धनगर आहे आणि आम्ही नाही तर कोण ते दाखवा. आणि देवेंद्र, मी जे वाक्य बोलतो ते प्रत्येक धनगरानं बोललं तर तुम्हाला सांगतो, मला महाराष्ट्रात फिरायची गरज नाही, मुंबईत जायची गरज नाही, दिल्लीत जायची गरज नाही, सर्टिफिकेट तुमच्या घरी. काय वाक्य? देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही मान्य करा, अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये 36 नंबरला जे वर्णन धनगर आहे ते हे धनगर आहे. आणि तुम्ही जो बारामती शब्द दिला त्याच्या अगोदर तुमच्या गुरुनं दिला नरेंद्र मोदीनं 2014ला, त्याच्या अगोदर अटल बिहारी वाजपेयी दिला, हा शब्द पाळा. हे वाक्य बोलता तुम्ही सगळे? बरं, नाही शब्द पाळला तर काय वाक्य बोलावं लागेल? दुसरं वाक्य बोलावं लागेल. देवेंद्र फडणवीस, तुम्ही हे सांगा की 36 नंबरला जे धनगर आहे ते तुम्ही नाहीये. मी जे बारामतीत बोललो ते खोटं बोललो होतो. मी धनगर समाजाची फसवणूक केली, फसवून मतं घेतले, मी तुमची जाहीर माफी मागतो, असं देवेंद्र फडणवीसनं बोललं पाहिजे. हे तुम्ही बोलता, हे बोलायला लागत तरच होईल, तसं होणार नाही. म्हणून आता या ठिकाणी मी थांबतो. लय वेळ घेतला, भुका सगळ्यात लागेल, तुम्हाला किती लागल्या मला माहित नाही, पण माझं सगळं एनर्जी संपलेली. आता मला दोन चार घास, 16 दिवस मला असं आहे, हे सगळे तिथे येत होते माझ्या आजूबाजूला, मी प्रत्येकाला म्हणत होतो दोन घास खा, सगळे खात होते, मला कोणीच म्हणत नव्हतं. आज मी तुमच्या सोबत दोन घास खाणार आहे, त्याच्यामुळं.